मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी आणि मराठी म्हणजेच महाराष्ट्र. नमस्कार, मी सिद्धी हेमंत गपाट. आज 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन. मराठीला माय मानणाऱ्या सर्व मराठी बांधवांना मराठी राजभाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आईच्या पोटातून बाहेर आल्यानंतर जगाशी ओळख करून देणारी भाषा म्हणजे मराठी, म्हणून तिला माय मराठी म्हणतात. मराठी मातीतील संस्कार म्हणजे मराठी, मराठी भाषेतील गोडवा म्हणजे मराठी, संतांच्या ओव्यांनी ग्रासलेलं जीवन म्हणजे मराठी, मातृत्वाचा स्वर व देशभक्तीचा संस्कार म्हणजे मराठी, महाराष्ट्रातील मराठमोळं मावळं म्हणजे मराठी. अशी ही माझी मराठी भाषा. या मराठी भाषेने मला ज्ञान दिले, संस्कार दिले. गर्व आहे मला महाराष्ट्रीयन असल्याचा, गर्व आहे मला मराठी असल्याचा. याच मराठी भाषेतून संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. आपण ज्या देशात राहतो त्या देशाचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर मातृभाषेशिवाय पर्याय नाही. याचं कारण आहे, मी इथे आता जर उर्दू किंवा कन्नड भाषेतून भाषण द्यायला सुरुवात केली तर ते तुम्हाला समजेल का? कारण त्या भाषा तुम्ही कधी ऐकल्याच नाहीये, ती तुमची मातृभाषा नाहीये. म्हणून सांगते, शिकून मशीन बनून पैसे कमवायचे असतील तर जरूर इंग्रजी शिका. शिकून मशीन बनून पैसे कमवायचे असतील तर जरूर इंग्रजी शिका. पण ज्ञानाने सुसंस्कृत बनायचे असेल आणि पैशांसोबत माणुसकी कमवायची असेल तर मातृभाषेशिवाय पर्याय नाही. मशीन बनण्यासाठी अभ्यास करू नका, तर ज्ञानाने समृद्ध होण्यासाठी अभ्यास करा. आज मला सर्वांना काही प्रश्न विचारायचे आहेत. जर तुम्हाला उर्दू किंवा कन्नड भाषेतील वाक्य समजतच नसतील तर तुम्ही 3 वर्षाच्या मुलाकडून इंग्रजी बोलण्याची अपेक्षा करताय, हे कितपत योग्य आहे? नाही ना. ज्या भाषेचा मुक्काम कायम आपल्या जिभेवर हवा ती भाषा आपल्या कपाळाच्या आठ्यांच्या जागी का? वाघिणीचं दूध पिण्याच्या नादात आपण आईचं दूध मात्र विसरायला लागलोय. तुम्ही इंग्रजी शिका, हिंदी शिका, उलट जेवढ्या भाषेत तुम्ही शिकाल तेवढी तुमच्या ज्ञानात भर पडेल. पण म्हणून यात काही दुमत नाही. पण म्हणून मातृभाषेची लाज वाटावी हे मला तरी पटत नाही. अरे, अभिमान बाळगा मराठी असल्याचा, मोडला तरी न वाकणारा मराठी, दिल्या शब्दाला जागणारा मराठी, परस्त्रीला माते समान मानणारा मराठी, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठी, शौर्याची हाक मराठी, पराक्रमाची आग मराठी, अन्यायावरचा राग मराठी, शिवरायांचा वाघ मराठी, शिवरायांचा वाघ मराठी.
अहो, तुम्हाला कितीही फाड फाड इंग्रजी बोलता येत असलं तरी आपल्या मनात येणाऱ्या भावना या तर मातृभाषेतूनच येणार ना. आणि तुम्हाला कोणी सांगितलंय की इंग्रजी भाषेतून शिक्षण घेतलं तरच यशस्वी होता येतं? अशी कितीतरी उदाहरणे आहेत ज्यांनी मराठी भाषेतून शिक्षण घेऊन आज ते मोठमोठ्या पदांवर आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर अन्सार शेख मराठी भाषेतून शिक्षण घेऊन प्रतिकूल परिस्थितीवर मात करून मेहनतीच्या आणि जिद्दीच्या जोरावर आज ते IAS आहेत. अशी कितीतरी उदाहरणे आहेत. चला तर मग मराठी भाषा टिकावी, रुजावी यासाठी आपण प्रतिज्ञा करूया. मी या महाराष्ट्रात जन्माला आल्याचा आणि मराठी ही माझी मातृभाषा असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. जगाच्या पाठीवर आम्ही कुठेही असलो तरी मराठीच्या प्रेमात खंड पडू देणार नाही अशी ग्वाही आम्ही देतो. मराठी भाषा ही माझ्यासाठी मायेचा पांघर आहे आणि तिच्या सौंदर्यवृद्धीसाठी प्राणपणाने झटणे हे माझे कर्तव्य आहे. मी मराठीची, मराठी माझी. जय महाराष्ट्र. धन्यवाद.